नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये ट्रेनिंग कॉलेजमध्ये मी शिकवत असतानाची ही गोष्ट आहे. असे अनेक प्रेरणादायी प्रसंग आपल्याला सांगायचे आहेत, म्हणून आम्ही हे आनंदाचं ATM ही व्याख्यानमाला सुरू केली आहे. विषय चालला होता मार्केटिंग, आपला व्यवसाय कसा वाढवावा. त्यावेळेला मी त्यांना एक गोष्ट सांगितली. एक पंडितजी होते, विद्वान होते आणि ते बाहेर पडले आणि आता त्यांना नदी पार करायची होती. त्या नावाड्याला त्यांनी बोलवलं आणि नावाड्याच्या परवानगीने त्या होडीत बसले. होडी हळूहळू पुढं चालली होती, पुढं चालली होती. त्याला पंडितजींचा जो स्वभाव, मी कसा विद्वान, मी कसा मोठा, हे सांगायला ते नावाड्याला म्हणायला लागले, काय रे, रामायण वाचलंयस का नाही? तो म्हणला, नाही, वाचलेलं तर नाही आहे. अरे मग काय, आयुष्यातलं तुझं 4 आणे तर आयुष्य वाया गेलं. पुढं जरा गेल्यावर ते म्हणले, मग महाभारत वाचलंयस का रे? म्हणला, नाही, मी वाचलं नाही आहे. हा, तुझं 8 आणे आयुष्य वाया गेलं. म्हटले, वाया गेलं. पुढं गेले आणि म्हणाले, मग काही गीता वगैरे तरी वाचलीस का नाही आपल्या धर्माची? हां, तो म्हणला, नाही, वाचलेली नाही. 12 आणे आयुष्य तुझं वाया गेलं बघ, वाया गेलं म्हटलं. आणि काय तुझं हे आयुष्य, कसा तू राहतोयस, अशा ह्याच्यात त्याला सांगत पुढं चालले होते. तेवढ्यात त्या नावाड्याच्या लक्षात आलं की ह्याच्यात पाणी शिरायला लागले होडीत, भोग पडलंय कुठेतरी आणि पाणी शिरायला लागले, पाणी शिरायला. अरे बापरे, म्हटलं, आता हे पाणी शिरतं म्हणजे ही बोट, होडी आपली बुडणार, आता काय करायचं? त्यांनी पंडितजींना विचारलं, पंडितजी तुम्हाला पोहायला येतं आहे ना? ते म्हटले, नाही बाबा, मला पोहायला नाही येत. मग काय म्हणले, तुमचं 16 आणे आयुष्य वाया गेलं आता.
व्यवहार ज्ञान, त्या परिस्थितीत काय हवं आहे हे जाणणं फार महत्त्वाचं असतं आणि ते मार्केटिंगमधलं महत्त्वाचं तत्त्व आहे. समोरच्याला काय पाहिजे याचा अंदाज घेऊन तुम्ही तुमची वस्तू विकली पाहिजे. एकदा एका प्रायव्हेट कंपनीमध्ये ट्रेनिंग चाललं होतं. काय ट्रेनिंग होतं? त्यांनी व्हॅक्यूम क्लिनर तयार केले होते. व्हॅक्यूम क्लिनर म्हणजे काय? तो सुरू करायचा आणि जो आजूबाजूला कचरा असेल काय असेल तो एकदम ते ओढून घेतं. असं चांगलं नवीन उत्पादन तयार केलं होतं आणि सर्व विक्रेत्यांची त्यांनी बैठक घेतली. ते म्हणाले, हे आपलं प्रॉडक्ट अतिशय चांगलं आहे, पण लोकांना कसं कळणार, म्हणून तुम्ही घरोघरी जायचं, त्याचा प्रचार करायचा, त्यांना हे समजून सांगायचं. साधारण इथले लोक पाहिले तर ते काय म्हणतील, आमच्या घरात झाडू आहे, केरसुणी आहे, आम्ही झाडतोय, हे कशाला आणि हा खर्च, हा मशीनचा खर्च, इलेक्ट्रिसिटीचा खर्च, म्हणते काय साधारण तुम्हाला नको नको म्हणतील. पण सीइंग is believing, पाहण्यामध्ये खरा माणसाचा विश्वास बसतो. म्हणून तुम्ही तुमच्या त्या बॅगेबरोबर थोडा असा कोरडा कचराही न्यायचा आणि तो नको नको करायला लागल्यावर तो टाकायचा आणि एकदम मशीन सुरू करून तो ओढायचा. हाय, आत्ता कचरा होता इथं, मी ओरडणार त्याच्यात, त्यांनी गोळा केला, काय कमाल आहे बाबा या प्रॉडक्टची, म्हणून ते घेतील. असं सगळ्यांना व्यवस्थित ट्रेनिंग दिलं आणि त्यातला एक विक्रेता, सेल्समॅन, हा असा फिरत फिरत, तुम्ही या भागात जाताय, मी इकडे इकडे, चला मी दूरच्या भागात जातो, गावाबाहेर तिथं गेला तो. आणि चांगला एक असा बंगला होता, त्या तिथं गेला, कुत्रा ओरडायला लागला होता, त्यामुळं घरचेच बाहेर आले. म्हटले काय? नाही नाही, म्हटले तुम्हाला भेटायला आलं. बरं काय? ते म्हटले असं असं मी व्हॅक्यूम क्लिनर आमचा आहे कंपनीचा, तर तो विकायसाठी आलो आहे. त्याला अपेक्षेप्रमाणे ते घरचे असं नाही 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 करायलाच लागले होते. हा एक एक सांगत होता हो, अतिशय नवीन आहे, याच्या इतके फायदे आहेत, हे आहे. आणि कचरा तर ते काय क्षणात काय करतो हो, ते नको नको म्हटल्यावर याला आठवलं, आपल्याला काय सांगितलं होतं, सीइंग is believing. कचरा टाकायचा आणि फटकन ओढून घ्यायचा म्हणजे त्यांचं. आणि तो काय नको नको करत असताना तो कचरा असा टाकला एकदम. टाकल्यावर तो म्हणला, हे प्लग कुठं आहे, प्लग इलेक्ट्रिक? अहो म्हणले मगासपासून आम्ही तेच सांगतोय तुम्हाला की आम्ही इथं नवीन राहायला आलो आहे, अजून इलेक्ट्रिसिटीचं कनेक्शन मिळायचं आहे, तुम्ही ऐकायलाच तयार नाही, त्याला काय करणार म्हटले. आता सगळा प्रश्न पडला होता की कचरा टाकून ठेवला आहे, सेल्समनलाच तो कचरा गोळा करायला लागला आणि बाहेर जायला लागला.
त्यांना काय हवं आहे, त्यांची ती गरज आहे का नाही हे ओळखायच्या आधीच तुम्ही असं चालत नाही, हे मार्केटिंग होत नाही. पण व्यवहार ज्ञान, जसं त्या पंडित तो होता फार शहाणा, पण नावाडी अडाणी असला तरी त्याला पोहायला येत होतं, तो पुढं जाणार होता. इथं हा सेल्समन खूप तयारीचा आहे, पण त्याचा काय उपयोग आहे का? नाही झाला उपयोग. अशा अनेक गोष्टी असतात. बार्किंग फ्रीज म्हणून एक प्रॉडक्ट निघाला होता अमेरिकेत, म्हणजे भुंकणारा फ्रीज, बार्किंग फ्रीज. त्याचा अर्थ काय? त्यांनी त्या फ्रीजमध्ये असं एक रेकॉर्डिंग करून ठेवलेलं होतं. फ्रीजचा दरवाजा उघडला की ते बोलायला लागायचं फ्रीज, अहो मगाशीच तर फ्रीज तुम्ही उघडला होता ना, मगाशीच काही खाल्लं होतं ना, कॅलरीज तुम्हाला डॉक्टरने सांगितलेले आहेत ना, असं सगळा तो फ्रीज बोलायला लागायचा. आणि अमेरिकेत वा वा हे नवीन प्रॉडक्ट, नवीन प्रॉडक्ट. तसंच वाटलं आपण आता हे भारतातही विकूया. पण भारतातल्या लोकांना बार्किंग फ्रीजची गरजच नव्हती, कारण त्यांचं स्वयंनियंत्रण होतं. असे फार भव्य असे फ्रीज वापरायचीच सवय नव्हती तेव्हा. त्यामुळे इथं प्रॉडक्ट ते खपलं नाही. बार्किंग फ्रीज नको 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 आम्हाला म्हटले बाबा, असे गंमत आहे. ह्या कितीतरी असे किस्से असतात. मार्केटिंगमध्ये काय करायचं आहे, आपलं ज्ञान आहे पण समोरच्याशी ते जुळवून घ्यायला पाहिजे, त्याला ती वस्तू हवी का नको हे पाहिल्यावर त्यातलं मग सांगायचं. मग तत्व तर आहेतच आपली मार्केटिंगची तत्व काय, प्लेस, कुठल्या भागात आपण काम करतो आहे, प्रिमायसेस, आपली जागा कशी असणार आहे, प्रॉडक्ट, आपलं उत्पादन कसं असणार आहे, प्राईस, किंमत इतरांशी तुलना करता बरोबर आहे का नाही, अन्य वेगवेगळे चार्जेस त्यात लावत नाही आहे ना, प्रमोशन, हे विकायचं कसं, विकायचं कसं, पब्लिसिटी, जाहिरात कशी करायची, आणि सर्वात महत्त्वाचं शेवटचं पीपल, लोक, ग्राहक, ते सांभाळता आले पाहिजेत. संतोष पूर्ण असलेला ग्राहक हीच आपली खरी जाहिरात असते. तो समाधानी असल्यावर तो चार जणांना सांगतो आणि आपलं उत्पादन हे विकलं जाऊ शकतं. म्हणून अशा मार्केटिंगचे किस्से जवळ असले की मग मार्केटिंगची तत्त्व नीट ऐकली जातात. नुसतीच थेरी सांगून कधी लोक ऐकत नाहीत. थेरी बरोबर हे प्रॅक्टिस, असे अनेक उदाहरणं याच्यानं आमचं सेशन खूप जिवंत व्हायचं. माझ्याकडे या अशा उदाहरणांचा खूप साठा असल्यामुळं मी लोकप्रिय वक्ता झालेलो होतो, लोकप्रिय ट्रेनर झालो होतो. आणि इतकंच नाही तर बँकेतनं यातनं आता रिटायर होऊन इतकी वर्ष झाली तरी मला मागणी काय ते, तर यांच्या व्याख्यानाला लोक झोपत नाहीत आणि ते ऐकतात गोष्टी आणि त्यातनं शिकतात. हे फार महत्त्वाचं आहे. ते करता आलं. तुम्ही असेच साठे उदाहरणांचे गोळा करा आणि आपापसात सांगत राहा. घरातलं डायनिंग टेबल आहे हसरं विद्यापीठ करा. ऑफिसमध्ये असाल तर तुमच्या टेबलच्या इथं ज्यावेळेला तुम्ही चहाला जाता तिथं असे किस्से सांगा. हे जीवन आहे, हे आनंदी करणं आपल्याच हातात आहे. ते करायसाठी भरपूर साठा आहे, त्याचं आपण गोळा करून ते सगळ्यांच्यापर्यंत वितरित केलं पाहिजे, तरच खरं मार्केटिंग होतं आणि आनंद होतो. हे आपल्याला आवडलं ना, शेअर करा, शेअर करा. प्रेरणा सर्वत्र पोचवणं हे खरं समाजकार्य आहे आजचं, ते करत राहा. धन्यवाद.